श्री शिवाय नमस्तुभ्यं मित्रांनो, शिवशक्ती भक्तीपथ या दिव्य चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आर्द्रनक्षत्र शिवपूजन. श्री शिवाय नमस्तुभ्यं. आज आपण जाणून घेणार आर्द्र नक्षत्रातील शिवपूजेबद्दल, जे आपल्या जीवनात शांतता, ऊर्जा आणि आध्यात्मिक उन्नती आणते. आर्द्रनक्षत्र ही पवित्र नक्षत्र आहे, ज्याचा संबंध भगवान शिवाच्या रूपाशी आहे. या दिवशी सकाळी उठताच स्वच्छ स्नान करून घर किंवा मंदिरात Shivling आवर जल, दूध, फुले आणि धूप अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेष मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी असते. उदाहरणार्थ, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, नमः शिवाय ओम असा 108 वेळा जप केल्याने मानसिक शांती, रोग निवारण आणि आध्यात्मिक बल वाढते. शिवपूजेत बेलपत्र, धतुरा, धूप, दीप याचा वापर करणे अत्यंत शुभ ठरते. या दिवशी केलेली साधना आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक उन्नती आणते. या आर्द्र नक्षत्राच्या दिवशी केलेली शिवपूजा आपल्या जीवनात सुख, शांती आणि आध्यात्मिक उन्नतीची नवीन ऊर्जा निर्माण करते. शिवकृपेने मन, शरीर आणि आत्मा हर्षित राहो. श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय शिवशंभो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.